नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, इन्स्पेक्टर सरंजामे आपलं स्टेटमेंट देत म्हणू लागतात, दोन वर्षापूर्वी साक्षी शिकरे यांचे फिंगरप्रिंट्सचे खरे रिपोर्ट हे माझ्याकडे होते, जे मी आता कोर्टात सादर केले आहेत आणि तेच पुरावे आणि तेच फिंगरप्रिंट्सचे रिपोर्ट हे खरे रिपोर्ट आहेत. दोन वर्षापूर्वी जे रिपोर्ट सादर केले होते ते खोटे रिपोर्ट होते. ते रिपोर्ट साक्षी शिकरे यांचे वडील महिपत शिकरे यांच्या सांगण्यावरूनच मी ते सादर केले होते. आता हे ऐकल्यानंतर कोर्टातील सर्वांनाच धक्का बसतो. महिपत शिकरे यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर अर्जुन इन्स्पेक्टर सरंजामे यांना प्रश्न करत म्हणतो, परंतु मला एका प्रश्नाचं उत्तर द्या इन्स्पेक्टर सरंजामे, तुम्ही आत्ता म्हणालात की महिपत शिकरे यांनीच हे सगळं काही करायला सांगितलं होतं, परंतु मला एक सांगा, तुम्हाला त्यांचं ऐकण्याची गरजच काय होती? तर आता इन्स्पेक्टर सरंजामे आपलं स्टेटमेंट देत म्हणतात, ऐकावं लागलं कारण महिपत शिकरे मला पैशांचा पुरवठा करत होते. हे सांगत आता इन्स्पेक्टर सरंजामे यांनी महिपत शिकरे यांची सगळी पोलखोल केलेली असते. ते म्हणू लागतात, महिपत शिकरे हे वेळोवेळी मला पैशांचा पुरवठा करत होते आणि त्याचसाठी मी कोर्टात खोटे पुरावे सादर केलेत. मी तोंड उघडू नये यासाठी महिपत शिकरे यांनी सतत मला पैशाचा पुरवठा केला आणि त्यातीलच काही पैशांची बंडल माझ्याजवळ अजूनही आहेत आणि ती मी कोर्टासमोर देत आहे, असंच म्हणत आता ती बंडल अर्जुनकडे देत अर्जुन जज साहेबांकडे देतो. आता जज साहेब ते पैसे पाहणार, परंतु इकडे साक्षीला समजतं की आता आपण पूर्णपणे अडकणार आणि म्हणूनच साक्षी ड्रामा करत म्हणते, खोटं आहे हे सगळं, हे सगळं खोटं आहे, माझ्याविरुद्ध हा कट रचला जात आहे. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुला काय मिळतं हे सगळं काही करून? तू हे सगळं काही का करत आहेस? इन्स्पेक्टर सरंजामे, तुम्ही त्यांची साथ देत माझं आयुष्य का उद्ध्वस्त करत आहात? जज साहेब, मी कोर्टाकडे प्रार्थना करते की या सगळ्यातून मला वाचवा, माझं आयुष्य असं मला वाया घालवायचं नाही आहे. मी कुठल्याही प्रकारचा खून केला नाही, तरीसुद्धा हे लोकं माझा पिच्छा का सोडत नाही आहेत? नक्की यांच्या मनात आहे तरी काय? परंतु या सगळ्यामध्ये मी भरडले जात आहे, माझं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. जज साहेब, माझं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवा. आता मात्र साक्षी हात जोडून कोर्टासमोर विनंती करत असते, रडण्याचं नाटक करत असते. साक्षी पूर्णपणे बिथरून गेलेली असते. हे पाहताच महिपत शिकरे रागानेच उठतात आणि म्हणतात, पोरी, तुझं आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही. जोपर्यंत तुझा हा बाप आहे तोपर्यंत तुझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आणि हे सरंजामे असे खोटे आरोप करून माझ्या मुलीला यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू नका. सरंजामे, तू इथून बाहेर पड, तुला हे सगळं काही महागात पडणारच आहे. परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तू जे काही पुरावे कोर्टात सादर करतोयस ना, या सगळ्यामुळे माझ्या मुलीचं जर आयुष्य उद्ध्वस्त झालं तर मी तुला सोडणार नाही. आता तुला धडा शिकवायची वेळ आलीच आहे. आता अर्जुन सरंजामे यांना शांत राहायला सांगतो, कारण महिपत शिकरे यांची गुंडगिरी आता कोर्टासमोरही दिसून येत असते. महिपत शिकरे म्हणतात, नाही जर तुला धडा शिकवला तर शिकरे खानदानाचं नाव नाही लावणार. आता हे ऐकल्यानंतर जजसाहेब म्हणू लागतात, ऑर्डर ऑर्डर. परंतु महिपत शिकरे शांत राहायला तयार नसतात. आता मात्र जज साहेब चिडतात आणि ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना म्हणू लागतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुमच्या अशिलाला शांत राहायला सांगा. त्यांनी जर यापुढे असा कांगावा करण्याचा प्रयत्न केला तर हे कोर्ट त्यांना शिक्षा देईल. ही शेवटची संधी आहे, त्यांना शांत बसायला सांगा. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख कोर्टाची माफी मागत महिपत शिकरेंना म्हणू लागतात, शिकरे खाली बसा. तुम्ही जर अजून आरडाओरडा केलात तर हे सगळं काही आपल्यालाच महागात पडणार आहे. हे सगळं काही आपल्याच अंगलट येणार आहे. तुम्हाला कळतंय का? महिपत शिकरे शांत बसा. आता मात्र महिपत शिकरे शांत बसतात आणि त्यानंतर साक्षीही. तर दुसरीकडे रविराज सरांना इन्स्पेक्टर सरंजामे यांचा खूप राग आलेला असतो. रविराज सर म्हणू लागतात, इन्स्पेक्टर सरंजामे एक प्रतिष्ठित आणि नावाजलेलं व्यक्तिमत्व, परंतु इन्स्पेक्टर सरंजामे असं वागतील असं मला कधीही वाटलं नव्हतं. खरं तर माझी त्यांच्याकडून अशी अपेक्षाही नव्हती. इन्स्पेक्टर सरंजामे, आज तुम्ही जे काही वागला आहात या सगळ्यामुळे संपूर्ण पोलीस खातं बदनाम होतं. एखाद्या अशा ऑफिसरमुळे आणि त्याच्या वागण्यामुळे संपूर्ण पोलीस खात्यावर बोट दाखवलं जातं. आता रविराज सरांचा हा राग पाहून प्रिया आणि नागराज मात्र घाबरून जातात. तर दुसरीकडे ॲडव्होकेट दामिनी देशमुख कोर्टासमोर विनंती करत म्हणतात की मला इन्स्पेक्टर सरंजामे यांना क्रॉस प्रश्न विचारायचे आहेत. तर आता कोर्ट त्यांना परवानगी देत म्हणतं की तुम्ही विचारू शकता. आता इन्स्पेक्टर सरंजामे यांना प्रश्न विचारण्यासाठी ॲडव्होकेट दामिनी देशमुख पुढे येतात आणि म्हणू लागतात, इन्स्पेक्टर सरंजामे, गेली कित्येक वर्ष तुम्ही पोलीस खात्यामध्ये जनतेची सेवा करण्यासाठी आपलं कर्तव्य बजावलं आहे आणि त्याचवेळी तुमच्याकडे ही विलास खुनाची केस आली. मग मला एक सांगा सरंजामे, जानेवारी दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार पंचवीस हा किती कालावधी होत आहे? तर इन्स्पेक्टर सरंजामे म्हणू लागतात, अडीच वर्ष. तर दामिनी देशमुख म्हणतात, अगदी बरोबर. मग मला सांगा, या अडीच वर्षामध्ये तुम्ही हे कोर्टासमोर का बोलला नाहीत की तुमच्याजवळ खरे पुरावे आहेत आणि हे जे काही आता तुम्ही पुरावे सादर केले आहेत, फिंगरप्रिंटचे रिपोर्ट सादर केलेत, ते रिपोर्ट तुम्ही या अगोदर का सादर केले नाहीत? आणि आता या अडीच वर्षानंतर तुम्हाला हा जो काही साक्षात्कार झाला आहे तो या अगोदर का झाला नाही की इथे येण्यासाठी आणि खोटी साक्ष देण्यासाठी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी तुम्हाला पैसे दिलेत? आता हे ऐकल्यानंतर अर्जुन ऑब्जेक्शन घेत म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख माझ्यावर बिनबुडाचे आरोप करत आहेत. त्यांनी जर असे आरोप करायचे असतील तर ते अगोदर सिद्ध करून दाखवावे. तर आता कोर्टाने अर्जुनचं हे स्टेटमेंट मान्य केलेलं असतं. अर्जुनचं ऑप्श ऑब्जेक्शन मान्य करत आता जज साहेब दामिनी देशमुख यांना यासाठी पुरावा द्यायला सांगतात. परंतु ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांचे बिनबुडाचे आरोप आणि त्यांच्याकडे पुरावा कुठून असणार? आता मात्र ॲडव्होकेट दामिनी देशमुख कोर्टाची माफी मागत दुसरा प्रश्न विचारत म्हणतात की इन्स्पेक्टर सरंजामे, दोन वर्षानंतर आज तुम्ही साक्षीच्या फिंगरप्रिंटचे रिपोर्ट कोर्टामध्ये सादर केले आहेत, हो ना? तर सरंजामे म्हणतात की हो. तर इन्स्पेक्टर सरंजामे यांना पुढचा प्रश्न विचारत ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणतात, गेल्या अडीच वर्षामध्ये हे रिपोर्ट जर तुमच्याजवळ होते मग ते रिपोर्ट तुम्ही कोर्टामध्ये सादर का नाही केलेत? हे रिपोर्ट तुम्ही मुद्दामहून लपवून ठेवलेत का? यामागे तुमचा काय हेतू होता, काय कारण होतं? आता प्रश्नावर प्रश्न विचारले जातात. अर्जुन मात्र शांतच असतो. तर आता इन्स्पेक्टर सरंजामे म्हणू लागतात, इन्शुरन्स. कारण ज्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीला इन्शुरन्स असतं, प्रत्येक वस्तूला इन्शुरन्स असतं, त्याप्रमाणे एका माणसाला सुद्धा इन्शुरन्स असतं आणि तेही माझ्या बाबतीत घडलं. कारण काय आहे ना, महिपत शिकरेंसारख्या निर्दयी माणसासोबत ज्यावेळी आपल्याला व्यवहार करायचा असतो त्यावेळी आपल्याला अगोदर आपली सुरक्षा महत्त्वाची असते आणि ती बघावी लागते आणि मी सुद्धा तेच केलं. कारण महिपत शिकरे हे मला पैशाचा पुरवठा करत होते यासाठी मी त्यांची साथ दिली नाही. खरं तर महिपत शिकरे यांना ज्यावेळी गरज होती त्यावेळी त्यांनी माझा वापर करून घेतला, त्यावेळी मला पैशांचा पुरवठा केला, परंतु ज्यावेळी माझी गरज संपली त्यावेळी ते काहीही करू शकतात, कुठल्याही क्षणी माझा जीवही घेऊ शकतात हे मला चांगलंच माहीत होतं. महिपत शिकरे यांना मी ओळखून होतो आणि म्हणूनच महिपत शिकरे सांगतील तसं वागण्याची वेळ माझ्यावर आली होती. खरं तर हे वागत असताना मलाही कुठे या त्या गोष्टीचा पश्चाताप होत होता, परंतु शेवटी महिपत शिकरे माझ्या जीवाचं बरं वाईट करतील या विचाराने मी आत्तापर्यंत महिपत शिकरे यांचे साथ देत आलो. असं म्हणत इन्स्पेक्टर सरंजामे यांनी महिपत शिकरे यांची गुंडगिरी प्रवृत्ती पुन्हा एकदा कोर्टासमोर आणलेली असते. आता मात्र महिपत शिकरे यांचे चांगलेच बारा वाजलेले असतात. तर जजसाहेब पुढे दामिनी देशमुख यांना म्हणू लागतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्हाला इन्स्पेक्टर सरंजामे यांना अजून काही प्रश्न विचारायचे आहेत का? तर आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणू लागतात, नाही, मला अजून कुठलाच प्रश्न विचारायचा नाही आहे. असं म्हणत आता दामिनी देशमुख यांनी आपलं स्टेटमेंट तिथेच संपवलेलं असतं. तर पुढे अर्जुन आपलं स्टेटमेंट देत म्हणतो, शेवटी कित्येक वर्षानंतर का होईना परंतु सरंजामे यांच्यातील एक पोलीस ऑफिसर जागा झाला. गेली कित्येक वर्ष त्यांनी सरकारी सेवेत बजावली आहेत, गेली कित्येक वर्ष त्यांनी जनतेच्या सेवेमध्ये कार्य केलं आहे आणि म्हणूनच इन्स्पेक्टर सरंजामे यांच्याकडून जी काही चूक झाली त्याबद्दल त्यांनी कोर्टाची माफीही मागितली आहे आणि आज एका गुन्हेगाराला पकडण्यासाठी त्याला शिक्षा व्हावी यासाठी ते आम्हाला मदत करत आहेत आणि म्हणूनच मी कोर्टाला विनंती करत आहे की इन्स्पेक्टर सरंजामे यांना माफीचे साक्षीदार बनवण्यात यावं. तर आता हे ऐकल्यानंतर जजसाहेब म्हणू लागतात, इन्स्पेक्टर सरंजामे यांना माफीचे साक्षीदार बनवण्यासाठी कोर्ट या गोष्टीवर नक्कीच विचार करेल. तर अर्जुन म्हणतो, thank you my lord. तर त्यानंतर आता दामिनी देशमुख पुन्हा एकदा ऑब्जेक्शन घेत म्हणतात, मला असं म्हणायचं आहे की वा यावरून असं सिद्ध होत नाही की, तर अर्जुन म्हणतो रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स, कशाला एवढी मेहनत घेताय तुम्ही? अहो तुमचं वाक्य मी पूर्ण करतो, तुम्हाला असंच म्हणायचं आहे ना? यावरून हे सिद्ध होत नाही की साक्षी शिकरे हिने खून केला, बरोबर ना? अहो हे वाक्य अख्ख्या महाराष्ट्राला पाठ झालंय, मग तुम्ही का पुन्हा पुन्हा मेहनत घेताय हे वाक्य बोलण्यासाठी? असं म्हणत अर्जुनने ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं. आता सर्वच जण ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्यावर हसू लागतात. तर अर्जुन पुढे आठवण करून देत म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो की ज्या पिस्तुलाने विलासचा खून केला गेला त्याच पिस्तुलावर साक्षी शिकरे यांचे फिंगरप्रिंट सापडले आहेत. तर आता दामिनी देशमुख म्हणू लागतात की हो, यावर मधुकर पाटील यांचेही फिंगरप्रिंट सापडले आहेत, म्हणून याचा अर्थ असा होत नाही की तो खून साक्षीनेच केला आहे. तर अर्जुन म्हणतो मग याचा अर्थ असाही होत नाही की तो खून मधुकर पाटील यांनीच केला आहे. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, खरं तर त्यासाठी आपल्याकडे I witness आहे. प्रिया मधुकर हिने साक्ष दिली होती की तो खून मधुकर पाटील यांना करताना तिने पाहिलं होतं आणि कुठलीही मुलगी आपल्या वडिलांविरुद्ध खोटी साक्ष देणार नाही, मग तो जन्मदाता बाप असू देत किंवा मानलेला बाप असू देत. प्रिया मधुकर हिने दिलेली साक्ष आणि त्यावरूनच हे सिद्ध होत आहे की तो खून मधुकर पाटील यांनी केला आहे, साक्षी शिकरे हिने नाही. तर अर्जुन म्हणतो प्रिया मधुकर यांची साक्ष जर कोर्टाने ग्राह्य धरली असेल तर कोर्टाला हे विसरून चालणार नाही की साक्षी शिकरे वेळोवेळी कोर्टाची दिशाभूल करत आली. प्रत्येक वेळी कोर्टामध्ये खोटे पुरावे तिने सादर केले आहेत. अगोदर तिने केलेला व्हिडिओ सादर, जे लोकेशन तिने सादर केलं होतं तेही खोटं होतं, लोकेशनचे रिपोर्टही खोटे होते. एवढेच काय तर तिने व्हिडिओ जो कोर्टासमोर सादर केला तो अकरा जानेवारीचा होता, तेरा जानेवारीचा नव्हता. आणि आता इन्स्पेक्टर सरंजामे यांनी दिलेलं स्टेटमेंट की साक्षी शिकरे यांच्या फिंगरप्रिंटचे असणारे त्यांच्याजवळचे पुरावे, तर आता दामिनी देशमुख रागाच्या भरात बोलू लागतात, हो असतीलही, साक्षीचे फिंगरप्रिंट्स त्यावर असूही शकतात, कारण का साक्षी शिकरे त्यावेळी आश्रमात गेली असावी, कदाचित ज्यावेळी झटापट झाली त्यावेळी साक्षीने ते थांबवण्याचा प्रयत्नही केला असावा आणि म्हणूनच साक्षीचे फिंगरप्रिंट्स त्या पिस्तुलावर असू शकतात. तर अर्जुन म्हणतो पॉईंट टू नोटेड मिलॉर्ड, कारण आताच ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी स्वतःहून कबूल केलं आहे की साक्षी शिकरे ही आश्रमात गेली होती आणि ज्यावेळी झटापट झाली होती त्या झटापटीमध्ये सुद्धा ती सामील होती. आता दामिनी देशमुखने स्वतःच्या तोंडानेच कबूल केलेलं असतं की अर्जुन ज्यावेळी झटापट झाली त्यावेळी साक्षी तिथे होती आणि म्हणूनच कोर्टाने दामिनी देशमुख यांचा तो पॉईंट नोट करून घेतलेला असतो. आता अर्जुन पुढे म्हणू लागतो, आत्तापर्यंत ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी हे सिद्ध केलं आहे आणि हे मान्य केलं आहे की साक्षी वात्सल्य आश्रमातच होती, झटापटीच्या वेळीसुद्धा ती सामील होती. आता नंतर दामिनी देशमुख हे सुद्धा मान्य करतील की तो खून साक्षी शिकरे हिनेच केला आहे. असं म्हणत आता अर्जुन आपलं स्टेटमेंट तिथेच थांबवतो. त्यानंतर मात्र ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्याजवळ बोलण्यासाठी एकही पॉईंट नसतो आणि त्यामुळे त्यांनाही हार पत्करावी लागते. तर जज साहेब आपला निकाल देत म्हणतात, आता जे पुरावे कोर्टामध्ये सादर केले गेले आणि आजचे पुरावे कोर्टामध्ये ग्राह्य धरत रिटायर इन्स्पेक्टर सरंजामे यांना माफीचा साक्षीदार म्हणून घोषित करत आहे. तर इन्स्पेक्टर सरंजामे कोर्टाची हात जोडून माफी मागत कोर्टाचे आभार व्यक्त करतात. तर त्यानंतर जजसाहेब आपला पुढचा निकाल देत म्हणतात की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी कोर्टामध्ये हे सिद्ध केलं आहे की साक्षी शिकरे या वात्सल्य आश्रमातच होत्या आणि फिंगरप्रिंट्सचा विचार करता त्या फिंगरप्रिंट्सवरून असं लक्षात येत आहे की साक्षी शिकरे हे त्या झटापटीत होत्या आणि म्हणूनच हे कोर्ट त्यांना संशयित ग्राह्य धरत आहे. परंतु याचा अर्थ असा होत नाही की तो खून साक्षी शिकरे यांनीच केला आहे आणि म्हणूनच हे कोर्ट अर्जुन सुभेदार यांना आदेश देत आहे की आत्तापर्यंत जे पुरावे त्यांनी कोर्टात सादर केले ते पुरावे खरे आहेत आणि त्या पुराव्यांनुसार हे सिद्ध होत आहे की हा खून साक्षी शिकरे यांनीच केला आहे आणि यासाठी कोर्ट त्यांना एक संधी देत आहे. या अगोदर कोर्टाने जी तारीख दिली आहे त्या तारखेपर्यंत हा निकाल लागणं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्याजवळ फक्त एका दिवसाची मुदत आहे. या एका दिवसामध्ये ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी पुरावा सादर करत यामध्ये साक्षी दोषी आहे हे कोर्टासमोर सिद्ध करावे आणि त्यानंतरच कोर्ट आपला निकाल जाहीर करेल असं म्हणत आजचं कोर्टाचं कामकाज इथेच संपत आहे. असं म्हणत कोर्टाच्या कामकाजाची आता जज साहेबांनी रजा घेतलेली असते. तर सर्वच जण अभिवादन करतात आणि त्यानंतर बाहेर पडतात. आता बाहेर पडता क्षणी अर्जुन आणि सायली त्यांच्या गाडीसमोर उभे असतात आणि त्याचवेळी दामिनी देशमुख, साक्षी आणि महिपत शिकरे त्यांच्याकडे येतात. तर दामिनी देशमुख अर्जुनला म्हणतात, अर्जुन, मी तुझ्यापेक्षा मोठी आहे आणि म्हणूनच मला तुला एक सल्ला द्यायचा आहे. तुला चालेल ना मी तुला सल्ला दिला तर? अर्जुन म्हणतो, काहीच हरकत नाही, बोला, तुम्हाला काय सल्ला द्यायचा आहे? तर आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख अर्जुनला म्हणतात, अर्जुन, मला असं वाटतंय की तू या केसचा नाद सोडावास, कारण शेवटपर्यंत तू हे सिद्ध करूच शकत नाहीस की हा खून साक्षीने केला होता आणि शेवटी तुझ्या पदरी निराशाच येणार आहे आणि निराशा आल्यानंतर तुला त्रास होणार, तुझ्या बायकोला त्रास होणार आणि सगळ्यांना त्रास होईल. त्यापेक्षा आत्ताच माघार घेतलीस तर खरंच खूप बरं होईल. कारण पुढे जाऊन नाचक्की होण्यापेक्षा आताच माघार घेणे की कधीही योग्य आहे, नाही का ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार? तर अर्जुन म्हणतो, कसं आहे ना ॲडव्होकेट दामिनी देशमुख, अजूनही वेळ आहे आणि त्यामुळे नाचक्की कोणाची आहे होणार आहे हे लवकरच समोर येईल. असं म्हणत आता अर्जुनने दामिनी देशमुख यांना सडेतोड उत्तर दिलेलं असतं. तर अर्जुन पुढे म्हणू लागतो, कसं आहे ना, जी माणसं आतमध्ये म्हणजे कोर्टात घाबरतात ना तीच बाहेर येऊन असं बोलतात, कारण त्या माणसांना भीती असते हरण्याची आणि आता हरण्याची वेळ जवळ आली आहे.
त्यामुळे तुम्हाला असं वाटणं साहजिकच आहे. तर आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख अर्जुनला म्हणतात, ठीक आहे, तुला जर माझं ऐकायचंच नाही आहे तर माझ्याकडे आता दुसरा कुठलाच पर्याय नाही. पण हो, मी तुला आठवण करून देते ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आता फक्त एकच दिवस उरला आहे. एक दिवस उरला आहे की ज्या एका दिवसामध्ये तुला पुरावे सादर करायचे आहेत. परंतु मला नाही वाटत की या एका दिवसामध्ये तू जग इकडचं तिकडे करू शकशील. असं म्हणत आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख तिथून निघून जातात. परंतु आता अर्जुनची नाचक्की होणार या गोष्टीने महिपत शिकरे आणि साक्षीला हसू येत असतं. आता तेही तिथून निघून जातात. तर दुसरीकडे सायली अर्जुनला म्हणते, कधी नव्हे ते ॲडव्होकेट दामिनी देशमुख आज खरं बोलली आहे. आपल्याजवळ एकच दिवस उरला आहे. खरं तर आता आपण सत्यापर्यंत येऊन पोचलो आहोत, परंतु सत्य आपल्या हाती अजूनही लागलं नाही आहे. सत्य आपल्यापासून खूप दूर आहे, परंतु हे सत्य कसं शोधायचं, या सत्यापर्यंत कसं पोचायचं काहीच कळत नाही आहे. आपण कसं पोचणार आहोत सत्यापर्यंत? आता हा प्रश्न ऐकल्यानंतर अर्जुनही विचार करू लागतो. तर दुसरीकडे ॲडव्होकेट दामिनी देशमुख गाडीमध्ये बसायला जाणार तर त्याचवेळी महिपत शिकरे थांबवत म्हणतात, देशमुखबाई जरा थांबाल का? खरं तर मला तुमची माफी मागायची होती. कोर्टात जो मी आरडाओरडा केला आणि त्यामुळे जज साहेबांचं तुम्हाला बोलणं ऐकून घ्यावं लागलं, त्यासाठी खरंच सॉरी. पण काय करणार ना, हे सगळं काही माझ्या पोरीशी अंगलट येत असताना मी तरी कसा शांत बसणार आहे? बाप म्हणून मी शांत बसूच शकत नाही आणि त्या सरंजामे त्याला तर मी सोडणारच नाही. परंतु त्यानंतर तुम्ही जो काही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारला टोला लगावलात ना, त्यानंतर मात्र मला शांतता वाटली. आणि हो, कोर्टात तो सिद्धही करू शकत नाही की माझ्या पोरीनेच तो खून केला आहे. तर आता साक्षी म्हणते, हो ना, आणि तसंही अर्जुनला दिलेला वेळ संपला आहे आणि म्हणूनच मला नाही वाटत की अर्जुन काही आता सिद्ध करू शकेल. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणू लागतात, वेळ संपली नाही, संपत आली आहे. अजूनही त्याच्याजवळ एक दिवस बाकी आहे आणि एक दिवसामध्ये सुद्धा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार इकडची दुनिया तिकडे करू शकतो हे विसरून चालणार नाही, कारण तो ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आहे. आतापर्यंत त्याने काय काय कोर्टात केलं आहे हे तर आपल्याला चांगलंच माहीत आहे आणि त्यामुळे या गोष्टीची तर भीती आपल्याला असायलाच हवी. असं म्हणत दामिनी देशमुख यांच्या चेहऱ्यावरची असणारी भीती महिपत शिकरे आणि साक्षी यांच्या लक्षात येते. साक्षी म्हणते, काय झालंय मॅडम, तुम्हाला टेन्शन आलंय का? तुम्ही घाबरला आहात का? तर महिपत शिकरे म्हणतात, हो ना, काय झालं देशमुखबाई, तुम्हाला कशाचं टेन्शन आलंय? अहो तुम्ही जर असं टेन्शन घेतलात तर आम्ही काय करायचं? अहो आता एकच दिवस तर बाकी आहे आणि आमची आशा तर तुमच्यावरच आहे आणि तुम्हीच जर असे शांत राहिलात, घाबरलात तर पुढे कसं होणार आहे? नाही नाही, तुम्हाला घाबरून चालणार नाही. तर आता महिपत शिकरेंच्या या बोलण्यावर दामिनी देशमुख म्हणू लागतात, मी घाबरले नाही आहे, परंतु शेवटी हरण्याची भीती तर असणारच ना.
कारण कुठल्याही खेळामध्ये शेवटचा डाव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि हा शेवटचा डाव ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कशा पद्धतीने टाकणार आहे हे आपल्यालाही माहीत नाही आणि म्हणूनच या गोष्टीची भीती मनात असायलाच हवी असं म्हणत आता खरं तर ॲडव्होकेट दामिनी देशमुखही अर्जुनला घाबरून गेलेले असतात. आता दामिनी देशमुख यांना ही भीती असते की आता अर्जुन नक्की कुठला पुरावा सादर करेल की ज्यामुळे साक्षी खुनी आहे हे सिद्ध होऊ शकतं. आता तिथून निघाल्यानंतर ॲडव्होकेट दामिनी देशमुख आपल्या ऑफिसमध्ये येतात, परंतु आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांची झोप अर्जुनने चांगलीच उडवलेली असते. ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना अर्जुनचं बोलणं आठवू लागतं, त्या अस्वस्थ होतात, कारण पिस्तुलावर साक्षीच्या फिंगरप्रिंट्स आहेत हे आपणच कबूल केलं हे दामिनी देशमुख यांना आठवत असतं. तर दुसरीकडे अर्जुनने हे सर्व पुरावे सादर केल्यामुळे आता साक्षी संशयित आहे असं ज्यावेळी कोर्टाने जाहीर केलेलं असतं त्यामुळे साक्षीची ही झोप उडालेली असते. तर आता महिपत शिकरे तिला मांडीवर घेऊन थोपटवण्याचा प्रयत्न करतात, परंतु या सगळ्यामुळे साक्षी मात्र पूर्णपणे बिथरून गेलेली असते. या सगळ्यामध्ये आपणच दोषी आहोत हे जर कोर्टात सिद्ध झालं तर आपली अवस्था काय होऊ शकते याचा चांगलाच अंदाज साक्षीलाही आलेला असतो. तर दुसरीकडे कोर्टाने दिलेली एका दिवसाची मुदत हे आठवल्यानंतर अर्जुन आणि सायली यांचीही झोप उडालेली असते. आता एका दिवसात नक्की असा कुठला पुरावा कोर्टात सादर करावा याचा विचार अर्जुन आणि सायलीच्याही मनात चालू असतो. तर दुसरीकडे साक्षीला शिक्षा झाली तर आपली काय अवस्था होऊ शकते हे मात्र प्रियाच्या डोळ्यासमोर येतं आणि प्रिया ही झोपेतून जागी झालेली असते. प्रियाचीही झोप गेलेली असते. तर दुसऱ्या दिवशी हॉलमध्ये प्रिया विचार करत बसते की आता काय करावं आणि त्याचवेळी पूर्णाजी येतात आणि प्रियाला म्हणू लागतात, तन्वी मला जरा. तर प्रिया म्हणते, कळलं तुला हेच म्हणायचं असेल ना की तन्वी मला जरा बागेत फेऱ्या मारायच्या आहेत, पाय मोकळे करायचे आहेत, घेऊन जाशील का? अगं कसं आहे ना, मला माहीत आहे तुझ्या मनात नक्की काय चालू असतं आणि तसंही स्वतःची सर्व कामं बाजूला टाकून तुला वेळ कोण देणार, मीच ना, माझ्या व्यतिरिक्त कोणी तुझ्यासोबत आहे का? असं म्हणत चल असं म्हणत प्रियाही रागानेच पूर्णाजींचा हात पकडते आणि त्यांना बागेत घेऊन जात असते. प्रियाचं लक्ष मात्र मोबाईलमध्ये असतो. प्रिया मनाशीच म्हणते, ह्या म्हातारीला सुद्धा ना मी रिकामी पाहवतच नाही. प्रिया तर घेऊन जात असते पण तिचा लक्ष मोबाईलमध्ये असतो आणि त्याचवेळी पूर्णाजींना ती म्हणू लागते, पूर्णाजी अगं चल ना पटापट. आता पूर्णाजी ज्यावेळी पटापट चालण्याचा प्रयत्न करत असतात त्यावेळी नकळतच त्यांचा पाय प्रियाच्या ओढणीमध्ये अडखळतो आणि पूर्णाजी पडणार म्हणून पूर्णाजी प्रियाला आवाज देऊ लागतात, परंतु प्रिया ही मोबाईलमध्ये गुंतलेली असल्यामुळे तिला काही हाक ऐकू जात नाही आणि तेवढ्यातच तिथून विमल जात असते. आता विमलताई हे दृश्य पाहतात आणि पटकन आपल्या हातातील वस्तू बाजूला ठेवत पूर्णाजींचा जीव वाचवतात. तर आता हे दृश्य सायलीनेही पाहिलेलं असतं. सायली मोठ्यानेच म्हणते, पूर्णाजी. आता सायली ज्यावेळी ओरडते आणि पुढे येते त्यावेळी तिने प्रियाला पाहिलेलं असतं की हे सगळं काही प्रियानेच केलेलं आहे.
तर प्रियाच्या लक्षात येतं की आपल्यामुळेच पूर्णाजींचा तोल गेला. प्रिया मनातच म्हणते, मी हात धरल्यावरच या म्हातारीला पडायचं होतं का? आता घरातील सर्वजण येतील आणि माझ्या नावाने ठणाणण करतील. परंतु या त्यापेक्षा एक काम केलं तर, या सगळ्यामध्ये या विमललाच बळीचा बकरा बनवला तर, असा विचार करत प्रियाही विमलताईंवर चिडते आणि म्हणते, विमलताई काय हे, तुम्हाला लक्ष देऊन चालता येत नाही का? अहो आज जर तुमच्यामुळे पूर्णाजी पडली असती तर? विमलताई म्हणतात, नाही हो प्रियाताई, अहो मी आजूबाजूलाही नव्हती, मी दुरूनच पाहिलं पूर्णाजी पडणार आणि म्हणूनच तर मी त्यांना सावरण्यासाठी आले, माझा हातही नाही लागलाय त्यांना. तर प्रिया म्हणते, खोटं बोलू नका, आज तुमच्यामुळेच पूर्णाजी पडल्या असत्या, परंतु तुम्हाला काय फरक पडणार आहे? शेवटी पूर्णाजींचं हाड जरी मोडलं तरी तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. तू तर बरंच म्हणाली असशील की बरं झालं पूर्णाजी पडल्या. आता हे ऐकल्यानंतर विमलताईंना धक्काच बसतो. विमलताई म्हणतात, नाही हो प्रियाताई, मी असं कधीच बोलू शकत नाही आणि पूर्णाजींना मी का पाडेन, माझा असा हेतूही नव्हता. तर प्रिया म्हणते, हाच तुझा हेतू होता आणि हे सगळं काही तू मुद्दामहून केलेस. तर आता प्रियाच्या तोंडाचा पट्टा काही थांबत नसतो. पूर्णाजी म्हणतात, अगं तन्वी थांब. तर प्रिया म्हणते, पूर्णाजी तू काही बोलूच नकोस, तुम्ही सगळ्यांनीच हिला डोक्यावर चढवून ठेवलंय आणि म्हणूनच ही अशी वागत आहे. परंतु मोलकरणींना मोलकरणीप्रमाणेच वागवायचं असतं आणि हे मी कित्येक वेळा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु नाही, तुम्हाला माझं बोलणं पटतच नाही. आता मात्र प्रियाचं हे वागणं पाहून सायलीचा राग अनावर होतो. सायली पुढे येत म्हणते, प्रिया आता एक शब्द जरी बोललीस ना तरी याद राख. तर प्रिया म्हणू लागते, काय करणार आहेस ग तू? तू पाहिलंयस का आज पूर्णाजी पडली असती तर तुलाही आनंदच झाला असता ना? तर सायली म्हणते, हो पूर्णाजी पडले असत्या, परंतु त्या विमलताईंमुळे नाही तर तुझ्यामुळे. खरं तर पूर्णाजींचा पाय तुझ्या ओढणीत अडकला होता आणि तू मात्र मोबाईलमध्ये होतीस, तुझा लक्षही नव्हता आणि ज्यावेळी पूर्णाजी पडणार होत्या त्यावेळी मात्र त्यांचा तू हातही सोडून दिला. आज विमलताईंनी पूर्णाजींचा जीव वाचवला आहे, त्यामुळे एक शब्दही बोलू नकोस. तर आता पूर्णाजी म्हणतात, तेच तर तन्वीला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तिचा तोंडाचा पट्टा बंद होईल तर ना, असं म्हणत पूर्णाजीसुद्धा प्रियावर खूप चिडलेले असतात. तर त्याचवेळी घरातील सर्वच जण तिथे येतात आणि घडलेला प्रकार पूर्णाजी सर्वांना सांगू लागतात. आता हे ऐकल्यानंतर प्रिया म्हणते, मी पूर्णाजींना पाडलं नाही, जर तुम्हाला विश्वास ठेवायचा नसेल तर नका ठेवू, असं म्हणत प्रिया रागानेच तिथून निघून जाते. तर आता सर्वच जण पूर्णाजींची काळजी घेऊ लागतात. तर प्रतापराव म्हणू लागतात, पूर्णाई आज तू पाहिलंयस ना, तन्वीचं वागणं हे दिवसेंदिवस वाढत चाललं आहे, कुठेतरी या वागण्याला लगाम तर घालावाच लागेल. तर कल्पनाताई म्हणतात, पूर्णाई तुम्हाला लागलं तर नाही ना, चला आम्ही तुम्हाला तुमच्या रूममध्ये घेऊन जातो, असं म्हणत प्रतापराव आणि कल्पनाताई पूर्णाजींना त्यांच्या रूममध्ये घेऊन जातात. तर इकडे चैतन्य म्हणू लागतो, ही अशी कशी वागू शकते मुलगी? तर सायली म्हणते की हो, आजकाल हिचं वागणं असंच वाढत चाललं आहे, मला माहीत आहे ना, ती लहानपणापासून अशीच आहे, स्वतः काहीतरी करायचं आणि त्याचा ब्लेम दुसऱ्यावर घालायचा आणि दुसऱ्याला बळीचा बकरा बनवायचा, हे तिचं नेहमीचंच चालू असतं आणि आताही ते तेच करत आहे. आणि पूर्णाजींच्या बाबतीत अशी कशी वागू शकते ही, मला तर हिचं काही कळतच नाही. तर आता अर्जुन म्हणतो की हो, मी पाहिलं आहे तिने स्वतःचा ब्लेम कसा दुसऱ्यावर ढकलला आहे, म्हणजे स्वतःला वाचवण्यासाठी तिने विमलताईंना बळीचा बकरा ठरवला हे माझ्या लक्षात आलं. आणि आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य, आत्ताच्या आत्ता वात्सल्य आश्रममध्ये प्रत्येक वस्तूवरच्या फिंगरप्रिंट्स घेऊन यायच्या आहेत आणि हो, सरंजामे यांनाही कळव आणि मी तुला लोकेशन पाठवेनच, त्या लोकेशनवर तुला यायचं आहे. असं म्हणत आता अर्जुन त्याच्याजवळ असणाऱ्या तीन चॉकलेटपैकी दुसरंही चॉकलेट तोंडात घालतो आणि त्याचवेळी सायली आणि चैतन्य अर्जुनकडे पाहू लागतात. अर्जुनने मिशन दुसरं हातात घेतलेलं असतं आणि आता हे मिशन पूर्ण करण्यासाठी अर्जुन निघालेला असतो. आता सायली अभिमानानेच अर्जुनकडे पाहू लागते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा लक्ष असणाऱ्या केसचा शेवटचा दिवस असतो. आता सर्वांचंच लक्ष त्या केसकडे वेधलेले असतात. तर मीडियाची आलेली सर्व माणसं या सगळ्यांमध्ये एकच चर्चा असते, ती म्हणजे आज केसचा निकाल काय लागेल. तर आता दामिनी देशमुख यांनी पेरलेल्यापैकी एक व्यक्ती आपलं स्टेटमेंट देत म्हणतो, आज विलास खून या खटल्याची शेवटची तारीख आहे. आता या खटल्यामध्ये ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार पुरावा सादर करू शकतील का? साक्षी शिकरे हे निर्दोष आहेत हे कोर्टासमोर सिद्ध होईल का? तर दुसरीकडे मीडियाचे मॅडम म्हणू लागतात, खरं तर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी साक्षीविरुद्ध आतापर्यंत खूप पुरावे सादर केले आहेत आणि समजा मधुकर पाटील हे निर्दोष असतील तर खरा खुनी सापडेल का? आता अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळणार आहेत. तर दुसरीकडे केसच्या निकालाला सुरुवातही होते. तर आता अर्जुन साक्षीला विटनेस बॉक्समध्ये घेत म्हणतो, साक्षी शिकरे, मी तुम्हाला शेवटचं विचारत आहे की तुम्ही वात्सल्य आश्रममध्ये गेला होता का? तर साक्षी म्हणते, गेली अडीच वर्ष मी तुम्हाला एकच सांगत आहे की मी वात्सल्य आश्रममध्ये गेले नव्हते आणि तरीसुद्धा माझ्या फोनचं लोकेशन वात्सल्य आश्रम का दाखवत आहेत मला खरंच माहीत नाही. तर अर्जुन म्हणतो, हे रिपोर्ट टेलिकॉम कंपनीकडून आले. बरं ठीक आहे, आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तेरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी तुम्ही संध्याकाळी आश्रमात कोणीही नसताना आश्रमात का गेला होता? आता मात्र साक्षीला धक्काच बसतो. आता अर्जुनने असे कोणते पुरावे कोर्टात सादर केले असतील की ज्यामुळे साक्षीच खुनी आहे हे सिद्ध होईल हे आपल्याला लवकरच कळणार आहे. तर आता केसचा निकाल शेवटच्या टप्प्यात आला आहे आणि अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.